वळूयात आणखीन एक अशा दुःखद बातमीकडं. शहीद रामचंद्र माने यांच्यावरती कवठेमहांकाळ तालुक्यातील रामपूरवाडी इथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. काश्मीरमध्ये हिमस्खलनात सापडून मृत्युमुखी पडलेल्या सांगली जिल्ह्याच्या कवठे महांकाळचे शहीद रामचंद्र माने यांच्या पार्थिवावर आज सकाळी कवठेमहांकाळ इथं आणण्यात आलं. भारतीय वायुदलाच्या विशेष हेलिकॉप्टरमधून कवठे महांकाळच्या महंकाली साखर कारखान्याच्या आवारातील हेलिपॅडवरती शहीद माने यांचं पार्थिव आणण्यात आलं. यावेळी आमदार सुमन पाटील, तहसीलदार शिल्पा ठोकळे यांच्यासह लष्कराचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. यानंतर ॲम्ब्युलन्समधून शहीद माने यांचं पार्थिव रामपूरवाडी या मूळ गावी रवाना करण्यात आलं. रामपूरवाडी गावात पार्थिवाची अंत्ययात्रा काढून दुपारी शहीद रामचंद्र माने यांच्या पार्थिवावरती शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले.
गार्ड शोक शस्त्र. सलामी. दोन्ही वधू मातोश्री सुलाबाई, वीर पत्नी वीर छोटा संकेत वय वर्ष 9, रोहन कुटुंबातील हा परिवार आपला हा वीर मातेला राष्ट्रध्वज प्रदान करण्यात येतोय. कुटुंबीय राष्ट्रध्वज या ठिकाणी स्वीकारताय.
जिल्ह्यातील दुष्काळ पट्ट्यामध्ये जन्माला आलेला हा वीर जवान कैलासवासी रामचंद्र माने हे अनंतामध्ये विलीन झालेले आहेत. संपूर्ण कुटुंब देशसेवेसाठी काम करत आहे. त्यांचे थोरले बंधू नुकतेच रिटायर झालेले आहेत. लहानगा भाऊसुद्धा त्यांचा मिलिटरीमध्ये नोकरी करत आहे आणि अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये अगदी खेड्यापाड्यात राहून त्यांनी त्यांच्या आईनं त्यांना लहानाचं मोठं केलं आणि तिन्ही भाऊ या देशाच्या सेवेसाठी कामी आले. खऱ्या अर्थानं ते आज जरी आमच्यात नसले तरीसुद्धा या सगळ्या सांगली जिल्ह्याला त्यांचा अभिमान आहे.
या कुटुंबावरती संकट खूप मोठं कोसळलेलं आहे, या गावावरती खूप मोठं संकट कोसळलेलं आहे. या संकटातून सावरण्याची शक्ती या माने परिवाराला मिळावी, या संपूर्ण गावकऱ्यांना मिळावी, तशीच सांगलीकरांना सुद्धा ही शक्ती मिळावी. या कुटुंबावर जे संकट कोसळलेलं आहे त्या संकटावर मात करण्याची ताकद भगवंतांनी त्यांच्यामध्ये द्यावी. महाराष्ट्र सरकार या माने परिवाराच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहील. त्यांच्या कुठल्याही अडचणी असतील तर महाराष्ट्र सरकार ती पूर्णपणे समर्थन करेल, त्यांना कुठेही सहकार्य करेल. महाराष्ट्र सरकारच्या वतीनं मी शहीद वीर जवान रामचंद्र माने यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
SBN मराठीसाठी सुजित दोडके, सांगली.